शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आहे. याद्वारे सर्व शेतकरी बांधवांना कळवण्यात येते की दिनांक सव्वीस दोन दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी महाशिवरात्र असल्यामुळे जाहीर लिलावाद्वारे होणारी कापूस खरेदी व सी सी आयद्वारे होणारी कापूस खरेदी बंद आहे. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. म्हणजे शेतकरी मित्रांनो, उद्या कापूस लिलाव मानवत बंद आहे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आपल्याकडे मानवतची पहिली पावती आहे. त्यामध्ये सात हजार तीनशे पंधरा रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे. त्यामध्ये सात हजार तीनशे वीस रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे. त्यामध्ये सात हजार तीनशे तीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे. त्यामध्ये सात हजार तीनशे चाळीस रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे सात हजार तीनशे साठ रुपयांचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.